नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत balumama यांच्या काही चमत्काराच्या लीला आज आपण जाणून घेणार आहोत. त्यावेळी मामांचा तळ निंगापूरच्या रानामध्ये होता. मामा आपल्या सहकार समवेत शिवारामध्ये बसलेले होते आणि त्याच वेळी फॉरेस्ट खात्याचा एक शिपाई मामांच्या जवळ आला आणि मामाला तो म्हणू लागला, या डोंगराळ भागामध्ये सरकारची परवानगी न काढता तुम्ही बकरी घातलीचाच कशी? त्यावर मामा त्या फॉरेस्ट खात्या शिपायाला म्हणले, आम्ही बाबा धनगर, आम्ही शिवारात रानोमाळात बकरी चारण्यासाठी फिरतोय, ना कुणाची आम्ही चोरी करतोय, ना कुणाची आम्ही झाडं तोडतोय, आम्ही बकऱ्यांच्यासाठी रानोमाळ फिरतो आणि बकऱ्यांना चारा खाऊ घालतो. परंतु हे मामाचं बोलणं त्या शिपायाला अजिबात पटत नाही, कारण त्याला मामांच्याकडं कोणतं ना कोणतं निमित्त उभा करून पैसे उकळायचे असतात आणि हे अंतर्ज्ञानी मामानी कधीच जाणलेलं होतं. शिपाई पुढं म्हणतो, मला तुम्ही काहीही सबब सांगू नका, तुम्ही सरकारी क्षेत्रामध्ये बकरी घातलेली आहे, मला हे प्रकरण मिटवायला वरच्या अधिकाऱ्याला पैसे द्यावे लागतील आणि मला काही करून तुम्ही पैसे द्यायला पाहिजे. त्यावर मामा म्हणले, बरं बाबा ठीक आहे, तुला पैसे द्यायला लागतात तर हे घे, म्हणून मामानी पंचवीस रुपये त्याला दिले. त्यावर त्याचं समाधान झालं नाही. परत मामानी पंचवीस रुपये वाढवलेत, त्यावरही त्याचं समाधान झालं नाही. शेवटी असे मामांनी पंचवीस रुपयानं त्याला दीडशे रुपयापर्यंत नेलं आणि मग कुठेतरी त्याचं समाधान झालं आणि त्याने ते पैसे घेतले. सकाळी ती न्याहारीची वेळ होती आणि सगळ्यांची ताटं वगैरे केलेली होती आणि त्यावेळी त्या फॉरेस्ट खात्याच्या शिपायाला मामा म्हणलेत, आलायस एवढ्या जण बाबा, आता तू जेवूनच जा. असं म्हणून मामाने त्या फॉरेस्ट खात्याच्या शिपायाला आपल्या शेजारी बसवलं आणि जेवताना मामाने आपल्या पुढ्यातील चतकोर भाकरी त्या शिपायाला दिली. पण त्याच वेळी तो शिपाई फणकाऱ्यानं म्हणाला, मी उष्ट कुणाचं खात नाही, म्हणून त्याने मामांची भाकरी दिलेली काढून टाकली. त्यावर मामा बोललेत, बरोबर आहे बाबा तुझं, आम्ही धनगर माणसं, आमची भाकरी तुला कशी चालणार, असं मामा म्हणले. आणि हा सर्व प्रकार ते मामांचे सहकारी पाहत होते. त्यातील एका भक्ताने मामांची ती चतकोर भाकरी मोठ्या आवडीने खाल्ली. जेवल्यानंतर तो शिपाई ताटरपणे मुधोळला निघून गेला आणि पुढे चिंचखडीजवळ गेल्यानंतर त्याला त्याचा भाऊ भेटला, कारण त्या शिपाईच्या घरी एक पत्र आलेलं असतं आणि त्या आपल्या शिपाई भावाला तो शोधत असतो आणि ते पत्र आपल्या शिपाई भावाला देतो. तो फॉरेस्ट खात्याचा शिपाई ते पत्र उलगडून पाहतो तर काय, त्याच्या निलंबनाचं ते पत्र होतं. अक्षरशः त्याच्या पायाखालची वाळू सरकली, त्याला दरदरून घाम फुटला. आपण अरेरावी करून पैसे उकळलं, ही व्यक्ती साधी नाही हे त्याला समजलं. तसाच तो मागे फिरला, मामांच्या जवळ आला. मामांच्या जवळ येऊन तो विनवणी करू लागला, मामा तुम्हीच माझं मायबाप आहात, माझी नोकरी अशीच टिकवा आणि माझी कायमची भाकरी मला मिळू द्या, असं म्हणून तो मामाला विनवणी करू लागला. मामा अजिबात शांत झालेले नव्हते. मामा ही शिपायांची पूर्वकर्म पूर्णपणे जाणून होते. तर संतप्त मामा त्याला म्हणालेत, अरे तुला दिलेल्या चतकोर भाकरीला तू झिडकारलंस, त्यामुळं तुझी ही आयुष्याची भाकरी तुला सोडून दूर गेली. असं म्हणून मामाने त्याला चालताव म्हणून झिडकारले. त्यानं भाकरीच्या प्रसादाचा त्याग केला आणि आयुष्यभराच्या भाकरीसाठी मुकला. ही मामांची लीला. मित्रांनो, सद्गुरू balumamaंच्या जीवनचरित्रातील एकोणीसशे पंचावन्न सालचा असा एक प्रसंग सांगितला जातो की गलगले जिल्हा कोल्हापूर या गावी सद्गुरू balumamaंचा तळ अंबाजी पाटील या शेतकऱ्याच्या शेतामध्ये होता. एके दिवशी मामा, त्यांचे भक्त डॉक्टर गरड, अंबाजी पाटील आणि विठू पाटील ही सर्व मंडळी बकरी चारण्याकरता शिवारामध्ये गेलेली होती. बकरी झपा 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 पुढे जात होते आणि त्या बकऱ्याच्या पाठीमागून ही सर्व मंडळी जात होती. असं करत करत ते एका नदी काठी आली. नदीच्या काठाला ऊसाचे मळे होते आणि त्या नदीच्या पाण्यावरती हिरवागार असा ऊस होता आणि त्या ऊसामध्ये प्रचंड रानही हिरवगार होतं. हे पाहून balumama अंबाजी पाटलाला म्हणालेत, अरे अंबाजी, ह्या ऊसामध्ये भरपूर हिरवं गवत आहे, बकरी सोडू का यामध्ये? श्री गुरु मामांना बकरी कोण नको म्हणणार? अंबाजी पाटील म्हणले, सोडा मामा, खाऊ देत बकरी गवत. त्यावर मामांची सगळी बकरी त्या ऊसातील गवत खाण्यामध्ये गुंग झालीत. बकऱ्यांची पोटं तुडुंब भरलीत आणि संध्याकाळी सगळी मंडळी आपल्या तळावरती निघून गेलीत. सकाळ होताच गलगले गावातून एक शेतकऱ्याची झुंडच balumamaंच्या तळावर आली आणि सगळी जण ओरडू लागले की तुम्ही बकरी चारली, गवत आमचं चारलं, आमचं प्रचंड नुकसान झालं आणि आम्हाला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, असे म्हणून ती दंगा करू लागली. त्यावर मामा सगळ्या शेतकऱ्यांना म्हणाले, तुम्ही कुणी ओरडू नका, तुमची जी काही नुकसान भरपाई झालेली आहे ती मी द्यायला तयार आहे. तुमची किती रुपये नुकसान भरपाई झाली ते सांगा, मी तुम्हाला आता लगेच देतो. असं म्हणून मामाने खिशातलं पाकिट काढले आणि अंबाजी पाटलाच्या दिशेने भिरकावलं. परंतु एकाही शेतकऱ्याला आपलं किती नुकसान झालंय हे रुपयामध्ये सांगता येईना. मामा अंबाजी पाटलांना म्हणाले, या सगळ्या शेतकऱ्यांना या पाकिटातील पैसे दे आणि विषय संपवून टाक. अंबाजी पाटलांनी मामाचं पाकिट उघडलं, बघतोय तर त्यामध्ये एक रुपयाही नव्हता, पूर्ण पाकिट रिकाम होतं. त्यानंतर ते पाकिट अंबाजी पाटलांनी मामांच्याकडे दिले. आता सगळ्यांच्या नजरा मामांच्याकडे लागल्या. मामाने त्या रिकाम्या पाकिटामध्ये हात घातला आणि नव्या कोरा नोटा काढून प्रत्येक शेतकऱ्याला दिल्या. प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाल्यामुळे प्रत्येक शेतकरी खुश झाला. अशा पद्धतीने रिकाम्या पाकिटातून नव्या करकरीत नोटा काढून मामाने तिथं चमत्कार दाखवला. असे चमत्कार गमतीने मामा कित्येक वेळा करत होते. त्यांना या गोष्टीचं महत्व अजिबात वाटत नव्हतं. पण हे सामर्थ्य योगी, अवतारी पुरुष किंवा ईश्वर कृपा पात्र संत यांच्यापाशीच असते. त्यामुळे मामांना स्वेच्छेने आकस्मिकपणे अशा नोटा निर्माण करणं ही मामांच्या दृष्टीने एक किरकोळच गोष्ट होती. तर मित्र हो, आजच्या या balumamaंच्या लीला तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.